तर मित्रांनो, आज आहे ना आपलं एक नंबर मित्रांनो रेसिपी होणार आहे. तर मित्रांनो, रेसिपी असणार आहे ती म्हणजे शेवण. आणि अण्णा घेतो मित्रांनो तो कापून शेवण थोड्या टाईमनंतर मित्रांनो घेऊ त्या मग कालवण बनवून. मित्रांनो, व्हिडिओला स्किप नका, व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. तो आतापर्यंत आपला अण्णाने घेतली शेवण कापून. त्याच्यानंतर सर्वात पहिला म्हणजे आपण घेतला तो कांदा मित्रांनो तेलावर शिजवून. त्याच्यानंतर आपला आगरी कोळी मसाला त्याच्यामध्ये आपण ॲड करू ते थोडं मित्रांनो. कांद्यानंतर मित्रांनो कांदा टाकून घेतला. त्याच्यानंतर आपण टाकले ते म्हणजे शेवंडी. टाकल्यानंतर मित्रांनो आपला जो आगरी कोळी मसाला होता त्याच्यामध्ये मित्रांनो आपण थोडं पाणी ॲड करून तो आता आपण ते मिक् मिक्सर मित्रांनो मसाल्याचं ते कालवणामध्ये टाकून घेऊ. आणि मसाल्याचं मिक्स मित्रांनो शेवणीमध्ये टाकून घेतलं कालवणामध्ये. आणि लगेच आपलं पंधरा ते वीस मिनिटां मिनिटांनी मित्रांनो झालं ते म्हणजे आपलं झणझणीत कालवण.
हे नमस्कार मित्रांनो, मी गणेश पाटील तुमच्यासाठी आज परत एकदा मित्रांनो नवीन व्हिडिओ घेऊन येतोय मित्रांनो. तर व्हिडिओ असणार आहे मित्रांनो शेवंडी. मित्रांनो, आपण जालीला गेलो होतो होडी घेऊन समुद्रामध्ये, तिथं आपल्याला शेवंडी भरपूर अशा भेटल्या होत्या. त्याच शेवंडीचं मित्रांनो आज मित्रांनो आपण बनवणार होतो म्हणजे कालवण कोली पद्धतीने मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि मित्रांनो, आपल्या चॅनल जर नवीन असेल प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय जाऊ नका. जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो चॅनलला आणि जास्तीत जास्त मित्रांनो सबस्क्राईब देखील करा. तर चला व्हिडिओला न थांबता व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो. तर ब बनवूया आपण शेवंडीचं कालवण.
मित्रांनो, तुम्हाला समोर दिसत असतील आपल्याला आजच आपण गेलो होतो मित्रांनो शेवंडीना जाली मारलेला मित्रांनो. आणि आपल्याला ह्या भरपूर अशा शेवंडी भेटल्यात. त्याच शेवंडीचं मित्रांनो आज आपल्याला होणार आहे ते म्हणजे कोली पद्धतीने मित्रांनो आपण घरी बनवणार ते म्हणजे कालवण. आणि अण्णा आहे ना म्हणजे वडील मित्रांनो ते सर्वात पहिले म्हणजे आपल्या शेवंडी आहेत त्या म्हणजे मित्रांनो ते आता आपल्या कातीने मित्रांनो कापून घेते. हे बघा शेवंडी अशा खूप अशा आहेत मित्रांनो, दहा ते बारा शेवंडी आहेत. त्याचा आपण पूर्ण आता मित्रांनो कालवण करून घेणार. आणि त्याच्या सुरुवातीला पहिलं म्हणजे मित्रांनो आपण शेवंडी आहेत त्या पूर्णपणे साफ करून म्हणजे मित्रांनो कट करून घेऊ मित्रांनो. हा बघा अशा प्रकारे कट करून करून घेऊ मित्रांनो. शेवंडीची साईज आहे ना ती खूप अशी मित्रांनो म्हणजे एकदम मोठी नाही पण बऱ्यापैकी आहे. त्याच्यामुळे मित्रांनो आपण एका शेवंडीचे कमीत कमी दोन तुकडे करून घेऊ मित्रांनो. आणि हे समोर दिसतात ते माझे वडील मित्रांनो, ते आता शेवंडी कापून घेतात मित्रांनो. आणि शेवंडी कापायला मित्रांनो कोळी लोकांची माहिती आहे तुम्हाला सर्वात फेमस म्हणजे ह्या ह्याला बोलतात ते म्हणजे काती मित्रांनो. ते बघा आता घेते आणा कापून मित्रांनो.
आणि मित्रांनो चॅनल जास्तीत जास्त शेअर करा मित्रांनो. आणि चॅनलवर जर नाही सबस्क्राईब मित्रांनो नक्कीच करत राहा मित्रांनो, कारण तुमच्यासाठी अशा वेगवेगळ्या मित्रांनो बऱ्याच व्हिडिओ मी आणत राहीन. आणि आता मित्रांनो कमीत कमी आपल्या दोन ते तीन शेवटी कापून झाल्यात मित्रांनो. ही आहे ती काहीतरी चौथी का पाचवी शेवंडी आहे मित्रांनो, ती देखील आपल्या सर्व मित्रांनो शेवंडी आहेत त्या कापून घेऊ. आणि मित्रांनो शेवंडी आहेत ना खूप अशा मित्रांनो मेहनत करावी लागते मित्रांनो जाऊन तिथं. कमीत कमी आम्हाला सकाळी मित्रांनो आम्ही पाच ते सहा वाजता जातो मित्रांनो आणि येतो ते कमीत कमी एक ते दीड वाजता मित्रांनो घरी येतो. आणि खूप असे मित्रांनो तिथं जाली मित्रांनो खेचायला लागतात, त्याच्यामुळे मित्रांनो शेवंडी आहे ना मासेमारीला खूप मित्रांनो मेहनत लागते. आणि मित्रांनो आता सर्वात पहिले म्हणजे आपल्या शेवंडी झाल्या ते म्हणजे कापून आत्ता बनवते म्हणजे आपण कालवण मित्रांनो. तर चला मित्रांनो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. समोर तुम्हाला दिसते शेवंडी आपण घेतल्या ते म्हणजे मित्रांनो कापून, आणि समोर आपलं टोप आहे त्याच्यामध्ये आता तेल टाकलं आहे आणि माझी बायको बनवते ते म्हणजे कालवण मित्रांनो. आता घेऊ कांदा शिजवणी, कांदा टाकून घेतला मित्रांनो. कांदा शिजवू मस्तपैकी मॅरिनेट मित्रांनो, तर त्याच्यामध्ये ॲड करून म्हणजे आपला फेमस मित्रांनो आगरी कोली मित्रांनो मसाला, हळद हा मित्रांनो सर्व मित्रांनो आपण टाकून घेऊ. आता टाकू ते सर्वात पहिले पहिलं म्हणजे मित्रांनो शेवंडी आता आपल्या कांदा शिजल्यानंतर मित्रांनो एका साईडला मित्रांनो बघा कोली मसाला मित्रांनो, त्याच्यामध्ये बरेच प्रकारचे मित्रांनो मसाले असतात, जास्त काही मसाला टाकायला नाही लागत. आणि साईडला तुम्हाला दिसतं ते म्हणजे हळद. आता मित्रांनो कांदा जवळजवळ आपला शिजत आला आहे आणि ह्या इथे शेवंडी आहेत, हा आहे मित्रांनो गरम मसाला. आता कांदा जवळजवळ मित्रांनो आपला शिजत आलेला आहे आणि घेऊ ते मित्रांनो आता त्याच्यामध्ये आपण शेवून टाकू मित्रांनो. आता कांदा हा बघा जवळपास थोडंफार आता मित्रांनो लालसर पडत चालला आहे आणि आता घेऊ ते म्हणजे त्याच्यामध्ये शेवंडी टाकू. आणि शेवंडी टाकल्यानंतर मित्रांनो त्याला पूर्णपणे असं आपण गाठा मारून घेऊ. आणि त्याच्यानंतर मित्रांनो आहे ना ते म्हणजे आता वरून त्याच्या थोडंसं झाकण ठेवू. त्याच्यानंतर मित्रांनो आपले मसाले आहेत ना ते टाकून घेऊ, ते थोडेसे शिजवून घेऊ मित्रांनो शेवंड. हे बघा ते म्हणजे कडक असतात ना चिंबरसारखे, त्याच्यामुळे शेवंड आहे ना तेलावर अशी शिजायला लागते मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो आपण टाकून घेऊन ते म्हणजे त्याच्यामध्ये मसाले तीन प्रकारचे मित्रांनो आहेत ते मसाले. आणि मित्रांनो मसाला आहे ना जोपर्यंत शेवंड आपली शिजवून घेतो तोपर्यंत मित्रांनो मसाला आहे ना त्याच्यामध्ये आपण थोडं पाणी टाकू आणि ते आहे ना मसाले बघा पाणी टाकू आणि कालवून घेऊ. अशा प्रकारे चमच्याने मित्रांनो मसाले ना पूर्ण असा कालवून घेऊ.
आणि टाकू दे मित्रांनो आता थोडंसं पाणी. आणि पाणी टाकल्यानंतर मित्रांनो हा हा जो मसाला आपला मिक्स आहे तो आता आपला मगाशी आपण शेवंडी मित्रांनो शिजत ठेवल्यात त्याच्यामध्ये आपण ॲड करून घेऊ. जवळपास आपला मसाला कालवून झाला आहे. आता मग मित्रांनो शेवंडीमध्ये ॲड करू. तर मित्रांनो आता आहे ना मसाला आपण टाकून घेतला. त्याच्यानंतर आहे ना पूर्णपणे आपण मित्रांनो सर्व शेवंडीला लागलं पाहिजे असं मित्रांनो घेऊ ते म्हणजे घाटा मारून, म्हणजे सर्व शेवंडीच्या तुकड्यांना ना व्यवस्थित असा लागला पाहिजे मित्रांनो मसाला. हा बघा, त्याच्यामुळे आपण घाटा मारून घेऊ आणि सर्वांना लागेल असं मित्रांनो बनवू. आणि त्याच्यामध्ये टाकू ते म्हणजे थोडंसं मित्रांनो पाणी. आणि पाच ते दहा मिनिटांनंतर मित्रांनो आपण बघू ते म्हणजे हा बघा पाच ते दहा मिनिटां मित्रांनो आलं होतं म्हणजे उकोल कालवणाला असाच उकोल आल्यानंतर मित्रांनो आपण एक दहा मिनटं थांबणार आहोत. त्याच्यानंतर मित्रांनो आपलं कालवण आहे तो पूर्ण शिजणार आहे मित्रांनो. मित्रांनो कमीत कमी पंधरा मिनिटांनंतर आपण घालवलं तर म्हणजे गॅस आणि आपलं कालवण तुम्हाला समोर दिसतंय ना ते पूर्णपणे असं शिजलेलं आहे मित्रांनो. हा बघा आता थोड्याच टायमानंतर आपण जाऊ तर मित्रांनो जेवायला. तर मित्रांनो समोर तुम्हाला दिसतंय मी दो एक रोटी आहे मित्रांनो आणि शेवंडीचं कालवण मित्रांनो. तर व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय मित्रांनो.